श्री स्वामी समर्थ. संकटावर मात करणारी पारिवारिक सामूहिक श्री स्वामी समर्थ प्रार्थना. ही प्रार्थना खूप सुंदर आहे आणि संकटावर मात करणारी आहे. परिवारचे सगळे सदस्य बसून ही सामूहिक प्रार्थना केल्यावर नक्कीच स्वामी आपल्या संकटावर मात करतात. आपल्याला ही प्रार्थना पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तिथे जाऊन आपण ही प्रार्थना नक्कीच पूर्ण पाहू शकताय. श्री स्वामींचे उपदेश आपल्याला प्रत्येक परिस्थितीत सत्य मार्गावर चालायची प्रेरणा देतात. स्वामी आपल्याला ज्ञान देतात, जीवन कसं काढायचं आहे, संकटाचा सामना कसा करायचा आहे आणि खरं सुख कसं प्राप्त करायचं आहे. प्रार्थना आपण सगळेच करतो, परंतु सगळ्यांची प्रार्थना फळते असं नाहीच आहे, कारण की प्रत्येकाची प्रार्थना करायची भावना, शब्दभाव, शब्दशक्ती वेगळी वेगळी असते. तर ही शब्दशक्ती स्वामींपर्यंत पोहोचते. श्री.